बातमी सविस्तर पाहूया. बातमी आहे प्रशांत कोरटकर संदर्भातील. प्रशांत कोरटकरला मुंबई उच्च न्यायालयानं झटका दिलेला आहे. कोल्हापूर सत्र न्यायालयानं निरीक्षण काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कोल्हापूर सत्र न्यायालयानं कोरटकरच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे. राज्य सरकारनं बाजू ऐकून योग्य तो निर्णय घ्यावा, मुंबई उच्च न्यायालयानं कोल्हापूर न्यायालयाला हे निर्देश दिले आहेत. कोल्हापूर सत्र न्यायालयाचे निरीक्षण काढून टाका, मुंबई हायकोर्टानं हे आदेश दिलेले आहेत. कोरटकर तपासामध्ये सहकार्य करत नाही असंही वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे. सरोदे यांचं हे युक्तिवाद आहे. इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी कोरटकर विरोधात सुनावणी झालेली आहे आणि कोरटकरनं धमकीमध्ये अनेक आक्षेपार्ह शब्द वापरलेले आहेत असा देखील युक्तिवाद सरोदे यांनी न्यायालयामध्ये केलेला आहे. कोरटकरची भाषा जातीय तेढ निर्माण करणारी आहे असा युक्तिवाद वकिलांनी केलेला आहे. प्रशांत कोरटकरला मुंबई उच्च न्यायालयानं हा झटका दिलेला आहे. कोल्हापूर सत्र न्यायालयाचं निरीक्षण काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे कोरटकरला हायकोर्टानं हा दणका दिला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय प्रशांत कोरटकरला मुंबई उच्च न्यायालयानं दणका दिलेला आहे. कोल्हापूर सत्र न्यायालयाचे निरीक्षण काढून टाकण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सविस्तर तपशील.
तेजस, आत्ताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर न्यायालयाने खरं तर अंतरिम जामीन जो आहे तो मंजूर केला होता आणि त्याच्या विरोधात राज्य सरकार जे आहे त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका जी आहे ती दाखल केली होती आणि हे जे सर्व प्रकरण आहे, हा जो अंतरिम जामीन कोल्हापूर न्यायालयाने मंजूर केलेला आहे त्यावर स्थगिती देण्यात यावी आणि ते आदेश जे आहेत ते थांबवावे आणि या प्रकरणामध्ये अटकपूर्व जामीन जो अर्ज जो आहे त्या कोरटकरचा यावर त्वरित सुनावणी करावी अशी मागणी जी आहे ती एकंदरीत राज्य शासनाने केली होती आणि यावर कुठेतरी आता राज्य शासनाला यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर या सर्व प्रकरणामध्ये Devendra Fadnavis यांचा थेट संबंध आहे आणि कोरटकर यांनी Devendra Fadnavis आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांचं नाव घेऊन खरं तर एक वक्तव्य जे आहे ते केलं होतं आणि आता आपण पाहतो आहे एक मोठं ही पाऊल जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयाच्या वतीने घेण्यात आलेलं आहे आणि कोल्हापूर न्यायालयाने जे जामीन मंजूर केला होता त्याला कुठेतरी थांबवण्याचे निर्देश जे आहेत ते आता मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे आता कुठेतरी प्रशांत कोरटकर यांचा अडचणी ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. एकीकडे कोल्हापुरात गुन्हा दाखल झालेला आहे तर दुसरीकडे नागपुरात देखील या संदर्भातला गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. आपण पाहतो आहे हा जामीन अर्ज जो आहे तो फेटाळल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. कोल्हापूरला कोल्हापूर न्यायालयाला देखील निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता नागपूरच्या प्रकरणामध्ये कोरटकर अद्याप देखील फरार आहेत. नागपूर पोलीस त्यांना ताबा घेतात का, त्याला अटक करतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आज त्याच्या वतीनं आपण पाहिलं तर वकील वेणू वेणुगोपाल जे आहेत त्यांनी युक्तिवाद केलेला आहे. तर असीम सरोदे यांनी देखील समोरच्या पार्टीकडून युक्तिवाद जो आहे तो केल्याचं पाहायला मिळालं आणि कुठेतरी असीम सरोदे यांच्या युक्तिवादाला यश आल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. हे सर्व प्रकरण जे आहे आता या प्रकरणामध्ये कोल्हापूर न्यायालयाने दिलेला जो निर्णय आहे त्याला कुठेतरी आता स्थगिती मिळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेजस,
अगदी, त्यामुळे प्रशांत कोरटकर याची अडचणी वाढणार की नाही हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.